अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे शहरालगत दुचाकी व ट्रकचा भीषण अपघात सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. एक दुचाकी चालक ट्रकच्या मागे जात असताना अचानक विरुद्ध दिशेने आपली दुचाकी वळवीत असताना समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की दुचाकीवरून प्रवास करणारे दोन्ही दुचाकीसह लांब फेकल्या गेलेत. ही संपूर्ण घटना धामणगाव रेल्वे शहरातील बायपास रोडवरील पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या अपघातात दोन्ही दुचाकी चालक गंभीर जखमी झाले असून स्थानिक नागरिकांनी जखमींना तातडीने धामणगाव रेल्वे ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. धामणगाव रेल्वे पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.